राजा कथा सज्जन हो पूर्वी एक वंशात नावाचा चक्रवर्ती सम्राट होऊन गेला मृगयेसाठी गेला असताना त्याने एका राक्षसाला मारले म्हणून सुडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्य रूपात राजाची भेट घेतली व त्याला आपले पाक कौशल्य दाखवून त्याच्या प्रसादात आचार्याची नोकरी मिळवली पुढे वशिष्ठ ऋषी रूप भेटीस आले असताना त्याने भाज्यांमध्ये नरमाऊ शिजवून पंक्तीत वाढले ही गोष्ट वरिष्ठांना त्यांनी संतापाने राजाला तू निर्जन वनातील राक्षस होऊन वरमांस खाशील असा शाप दिला राजाने चौकशीसाठी आचार्याला बोलवले पण तो केव्हाच पळाला होता तेव्हा ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले पण पट्टर आणि मदयंतीने त्याला परावृत्त केले राजाने ते पाणी आपल्याच पायावर टाकले त्यामुळे पाय काळे पडून त्याला पाद नाव पडले सत्यप्रकार कळताच ऋषींनी त्याला तू बारा वर्षांनी राक्षस राक्षसेवणीतून मुक्त होशील असा उपशाप दिला ऋषी शापाने राक्षस झालेला पाद भुकेने कासावीस होऊन भटकत असताना त्याने एका ब्राह्मणास खाऊन टाकले म्हणून त्याच्या पत्नीने ब्राह्मणीने त्याला तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा होताच मरण पावशील असा शाप दिला त्यानंतर ती सती गेली शापमुक्त होऊन राजा घरी परतला तेव्हा त्याने ही गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले या सर्व घटनांनी बेचैन झालेल्या राजाने गृहत्याग करून वनगमन केले पुढे गौतमांची भेट झाल्यावर त्यांना स्वतःचे दुःख सांगून त्यातून सुटका होण्यासाठी काही मार्गदर्शन करावे अशी विनंती केली तेव्हा गौतम ऋषींनी त्याला श्रीक्षेत्र गोकर्ण महाबळेश्वराची पावनकथा सांगितली त्या क्षेत्राचे महात्म्य विषद करत असताना एक अत्यंत पापीने श्री गोकर्ण गोकर्णक्षेत्री कशी आली तिला शिवरात्री सुपोषण जागरण व पूजन कसे घडले आणि त्याच्या पुण्यप्रभावाने ती यमलोकी न जाता शिवलोकी कशी गेली त्याविषयीची समग्र हकीकत सांगितली गौतमांच्या मार्गदर्शनानुसार राजा कलमाश कल्माशपाद श्रीक्षेत्र गोकर्णास गेला व तेथे शिव आराधनेत रममान होऊन ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला व अंत्य शिवलोकी गेला